रुपये आपण खर्चून एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक करतोय. जवळजवळ 300-350 फुटाचा पुतळा आपण त्या ठिकाणी उभा करतोय. तशाच पद्धतीचं माझ्या अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा स्मारक जिथं अण्णाभाऊ राहत होते त्या चिरागनगरमध्ये सुद्धा कोटी रुपयाची निधी आपण त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचं सुद्धा लवकरात लवकर भूमिपूजन करून सर्वजण आलो, सर्व जाती त्या ठिकाणी आल्या, तरी पण माझ्या मातंग समाजाची बांधवाची मागणी होती बार्टीच्या तत्वावरती आरटी त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. अनेक लढा, अनेक आंदोलन समाजाने त्या ठिकाणी केलं आणि आज त्याचं यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये मुंबईमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा आपण त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून त्या तिन्ही नेत्यांचं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनपूर्वक त्या ठिकाणी अभिनंदन आणि आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आता या सर्व मुलांना तरुण आणि त्या ठिकाणी शिकण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, आज आपल्या उदगीरमध्ये मागच्या वेळेस पप्पू गायकवाड साहेब असतील, जवाहरलालजी असतील, सगळ्यांनी मला सांगितलं की भाऊ तुम्ही बाबासाहेबांचा पुतळा अतिशय भव्य दिव्य त्या ठिकाणी आपण करताय, बुद्धविहार सुद्धा त्या ठिकाणी.
धन्यवाद भाऊ. यानंतर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमासाठी या सोहळ्यासाठी उपस्थित राज्याचे क्रीडा व युवक कल्याण व बंदरे मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे साहेब, हार्दिक आभार व्यक्त करतो.
अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या जागी आता आमच्या सुरेश साहेबांनी सांगितलं आपण 50 लक्ष रुपये दिले, आणखीन 50 लक्ष रुपये देण्याचं मी तुम्हाला शब्द देतो.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंदादा केंद्रे साहेबांनी स्वीकारलं, ते या ठिकाणी उपस्थित झाले, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
सर्वांच्या वतीनं अध्यक्षाच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम संपला मी असं जाहीर करतो.
त्याचबरोबर या
आणि सूचना आहे तुम्हाला की कृपया मला हात जोडून विनंती आहे की संध्याकाळी आपण 8:30 वाजता.